ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत, अभिनंदन करत आहोत आणि त्यांना विनम्र अशी विनंती करत आहोत, कृपया आपण विचार मंचावर यावं. आदरणीय प्राध्यापक दशरथ सगरे सर, जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सरांचं स्वागत करूया. खऱ्या अर्थानं या देशामध्ये बुद्धाच्या धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी अगदी बुद्ध काळापासून ज्या राजे महाराजांनी सहकार्य केलं आणि बुद्धाचा धम्म जनमानसापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला, मदत केली, अशाच प्रकारचं जणू काही कार्य आदरणीय प्राध्यापक दशरथ सगरे सर करत आहेत. आपण गेली कित्येक वर्ष पाहत आहात की त्रिरत्न बौद्ध महासंघाच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये प्रचार आणि प्रसार बुद्ध धर्माचा परिणामकारकपणे व्हावा यासाठी जी धम्मशिबिरं घेतली जातात त्या दिवाळीच्या शिबिरासाठी आदरणीय सगरे सर ही आपली भव्य अशी जी वास्तू आहे किंवा जे विशाल असं शैक्षणिक संकुल आहे ते आपल्या संघासाठी उपलब्ध करून देतात आणि जणू काही अप्रत्यक्षपणे सांगतात की चला, बाबासाहेबांनी दिलेला हा धम्म जनमानसापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करा, त्यासाठी मी आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आणि हे काम अविरतपणे सर गेली कित्येक वर्षे या ठिकाणी जिल्ह्यामध्ये करत आहेत, आम्हाला मार्गदर्शन करत आहेत असे आदरणीय सगरे सर या विचारमंचावर उपस्थित झालेले आहेत. खरं तर सरांना त्यांच्या कार्यातील व्यापामुळे वेळेत त्यांना येता आलं नाही, पण तरीसुद्धा मनामध्ये आमच्याबद्दल जी काही ओढ आहे, प्रेम आहे, त्या प्रेमापोटी या ठिकाणी सगरे सर आलेले आहेत. तर मी संघाचे चेअरमन आदरणीय धम्मचारी संघादित्य यांना विनंती करतो की सगरे सरांचं या ठिकाणी यथोचित असं स्वागत करावं. भारतीय संविधानाची प्रत आणि पुष्प मैत्रीचं प्रतीक देऊन सरांना सन्मानित करावं. आणि मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये सरांना शुभेच्छा देऊया. खरं तर हा सन्मान जो आहे हा बुद्ध विचारांचा सन्मान आहे, बाबासाहेबांच्या कार्याचा सन्मान आहे. अशी मोठी माणसं जर हा विचार जनमानसापर्यंत घेऊन जाण्यासाठी मदत करू लागली तर नक्कीच बाबासाहेब म्हणतात तसं भारत बौद्धमय झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हे उत्तुंग असं व्यक्तिमत्व आज विचार मंचावर लाभलेलं आहे. मी त्यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने विनंती करतो की आपण आम्हाला शुभेच्छा या ठिकाणी द्याव्या. आदरणीय सगरे सर.
आवाज आवाज जरा.
त्यांच्या बरोबर किंवा त्यांचे सर्व अनुयायी म्हणजे आमचे मित्र हे गणांकुश आणि सतत सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, या कामासाठी त्यांची आमची मैत्री जमली. एकत्र येऊन काहीतरी काम करायचं. गणांकुश आणि त्यांचा ग्रुप हा सदैव म्हणजे दिवाळीचं उदाहरण तुम्हाला सांगतो.
काका, हे धरा जरा, हे धरा.
लोक दिवाळीमध्ये पहिल्या आंघोळ, दुसऱ्या आंघोळ किंवा त्या ठिकाणी पाडवा असेल, अशा सर्व दिवसामध्ये या ठिकाणी हे त्रिरत्न बौद्ध महासंघ जो आहे हा मी स्वतः नजरेने पाहिलेला आहे की ती सर्व लोक एकत्र आमच्या कॉलेजच्या कॅम्पसमध्ये येतात आणि त्या ठिकाणी एक चांगले वक्ते, चांगले व्याख्यान, चांगली मौनधारणा अशा प्रकारचे चार पाच दिवस त्या ठिकाणी घालवतात. तेलकट खाणं किंवा फटाक्या उडवणं अशा प्रकारचा वेळ न घालवता त्या ठिकाणी मेडिटेशन टाईप किंवा आपण त्या ठिकाणी एक चांगले विचारासाठी एकत्र येणं अशा.